आज आपण झटपट आपण याची रेसिपी बघून घेऊया. नमस्कार मंडळी, मी स्नेहल माझ्या किचन मध्ये मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचन मध्ये द्राक्षाचा juice किंवा grape juice कसा बनवायचा हे आपण बघणार आहोत. तर सर्वात आधी आपण काय करायचं आहे, पाण्यामध्ये मीठ टाकून द्राक्ष छान धुवून घ्यायचे आहेत. मी हे अगोदरच केलेलं आहे, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी हे प्रोसेस मी करत आहे. असेच द्राक्ष आपण मिठाच्या पाण्यामध्ये कमीत कमी अर्धा तास तरी ठेवावे. त्यानंतर द्राक्ष कधीही खाताना किंवा खाण्याच्या अगोदर मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून घ्यावे. मीठ टाकल्याच्या नंतर पाणी छान ढवळून घ्यायचं आहे. ढवळल्याच्या नंतर यामध्ये आपण हे द्राक्ष किंवा grapes यामध्ये कमीत कमी अर्धा तास तरी ठेवून द्यायचे आहे. कुठल्याही फळावरती कीटकनाशकची फवारणी केलेली असते, स्वतःच्या सेफ्टीसाठी हे प्रोसेस आपल्याला करायचं आहे. तर कमीत कमी अर्धा तास ठेवल्याच्या नंतर आपण हे grapes किंवा द्राक्ष स्वच्छ पाण्याने छान धुवून घ्यायचे आहेत. एक हात पाण्यानं धुल्याच्या नंतर आपण पुढचं प्रोसेस करायचं आहे. त्यानंतर हे grapes आपण तोडून या जार मध्ये टाकणार आहोत. चला तर द्राक्ष सर्व तोडून टाकलेले आहेत. सीझनची सुरुवात असल्या कारणाने द्राक्ष एवढे काय गोड नसतात, त्यामुळे आपण यामध्ये थोडीशी साखर ऍड करायची आहे. तर गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. त्यानंतर आपण थोडासा बर्फ यामध्ये ऍड करू. यामुळे काय होईल, हे छान बारीक प्युरी वाटली जाईल. चार क्यूब आपण टाकूया, चार ते पाच क्यूब. त्यानंतर आपण नंतर आणखीन पाणी ऍड करणारच आहोत. त्यानंतर आपल्याला थोडासा पुदिना यामध्ये टाकायचा आहे. मिंट मिंटी मिंटी स्वाद पाहिजे असेल तर आपण थोडासा पुदिना यामध्ये ऍड करणार आहोत. त्यानंतर थोडंसं मीठ आपण यामध्ये टाकणार आहोत. मिठामुळे काय होतंय की स्वाद छान येतो, जास्त नाही, थोडंसं मीठ आपण यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर हा जार आपण बंद करून पण हे छान मिक्सीमध्ये फिरवून घ्यायचं आहे. मिक्सीमध्ये आपण हे काय करायचं आहे, थोडंसं जास्तपणे फिरवून. चला तर juice आपला ऑलमोस्ट झालेला आहे. चला तर juice आपला छान छान झालेला आहे. तर एक गाढा जास्त होऊ नये यासाठी आपण आपल्याला दोन ग्लास करायचा आहे. तर आपण काय करूया, थोडंसं पाणी टाकून हे छान आपण अशी एक चाळणी ठेवायची. चाळणी नसेल तर पुरण यंत्राची चाळणी असली तरी चालेल. हे आपण छानपैकी गाळून घ्यायचं आहे.
मिंटी मिंटी खुशबू छान येत आहे. यामध्ये चाळून घेतलेला आहे. त्यामध्ये हे आपण सब्जा बीज म्हणजे चिया सीड्स हे टाकायचं आहे. आपल्या बॉडीला छान थंडावा भेटेल. चला आणखीन थोडे यामध्ये आपण पुदिन्याची पानं तोडून टाकायची आहे. आता हा छानपैकी juice आपण ह्या ग्लासेस मध्ये काढून घेऊन एन्जॉय करायचा आहे. तर हा मिक्स grape juice ची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका. साधारण पाव किलो द्राक्ष असतील. पाव किलो द्राक्षमध्ये छान दोन ग्लास juice होतो. juice कधीही थोडा पातळच असावा, जास्त घट्ट नसावा. juice म्हणजे पातळ लिक्विड. तर हा आपण छान दोन ग्लासेस असा juice आपला झालेला आहे. चला आपण आता हे एन्जॉय करायचं आहे. चला तर कसा वाटला हा व्हिडिओ, आवडला का? द्राक्ष juice कसा बनवावा हे आपण डिटेलमध्ये पाहिलेलं आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू असंच नेक्स्ट रेसिपी सह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा.